नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. पोयंजे पंचायत समिती निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार अस्मिता अनंत पाटील यांनी आपल्या प्रचाराला अधिकृत सुरुवात केली असून त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधण्याचा मार्ग स्वीकारला आहे. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी त्यांनी पोयंजे विभागातील गावागावातील विविध वाड्या वस्त्यांना भेटी देत नागरिकांच्या समस्या, अपेक्षा व सूचनांचा आढावा घेतला. घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधताना अस्मिता पाटील यांनी ग्रामविकास, रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, मंदिर, महिला व युवकांसाठी योजना तसेच मूलभूत सुविधावर मुद्द्यांवर भर दिला जात आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवणे हेच आहे माझे मुख्य उद्दिष्ट आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. तर अनंत पाटील यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार यांच्यावर टीकेची झोड या ठिकाणी उठवली.
आमचे आदरणीय कार्यसम्राट आमदार महेशजी बालदी साहेब यांनी जी उरण विधानसभा मतदारसंघात जी विकास कामांची गंगा वाहिलेली आहे, त्या माध्यमातून आज तुम्ही बघाल तर पोयंजा पंचायत समितीमध्ये जिथे जाल तिथे तुम्हाला भारतीय जनता पक्ष दिसेल. पहिला भारतीय जनता पक्ष हा पोयंजा विभागात काहीच नव्हता. पहिला काय होता तर नुसता काँग्रेस आणि काँग्रेसच्या विरोधात शेका पक्ष, हे यांच्यात एकामेकाच्या उराव बसायचे होते आणि वाद हा शेका पक्ष आणि काँग्रेस. ज्या वेळेस दोन वेळा वसंतदादा काटवले हे निवडून आले, हे शेका पक्ष आणि काँग्रेस यांच्या विरोधात आले हे. आणि जे वसंतदादा काटवले यांनी ज्यावेळी दोन वेळा निवडून आले आणि एक वेळा पडले ते, आणि पडले तर त्यांनी भांडणी घडवल्या. तुम्ही बघा, एक वेळा ते पडले तर त्यांनी शिवाजीनगरला घरत मंडळीने सगळी घराबिरा फोडली, घरांच्या दगडा मारली, म्हणजे त्यांना हार पण पचवत नाही, लक्षात घ्या. आणि दोन वेळा ते निवडून आले, पण निवडून आल्यानंतर तुम्ही पोयंजा पंचायत समितीमध्ये बघाल ते एकही विकास कामं नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जो प्रश्न मला विचारला, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. का एवढी आमदार साहेबांच्या माध्यमातून आज इकडे काही नसताना त्यांचा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, बालेकिल्ला होता. माणूस कधी विचार करतो ज्या वेळेस विकास कामं झाली नाही. एखादा गाव काय म्हणतो, अरे माझ्या गावामध्ये मी ह्याच्या पाठ्या 10 वर्ष आहे, 15 वर्ष आहे, पण एकही विकास कामं नाहीत, मग माणूस वैतागतो. आणि त्या वैतागून आज पोयंजे पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्ष आज फळारोपाला आलेले. का आलेले आहे? का कार्यसम्राट आमचे आमदार आदरणीय त्यांनी विकास कामांची गंगा वाहिलेली आहे. ज्या ज्या पोयंजे विभागामध्ये, पोयंजे पंचायत समिती विभागामध्ये ज्या ज्या ग्रामपंचायती बीजेपीच्या आहेत, भारतीय जनता पक्षाच्या आहेत, ते जे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली निवडून आले, त्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही जाऊन बघा विकास कामं किती, 10-10 कोटी निधी, एवढी कधी आम्ही आयुष्यात बघितली नाही आणि कधी ऐकली नाही. आज तुम्ही भातान ग्रामपंचायत बघा ना, 10 कोटीच्या वरती निधी. आज तुम्ही कसलगंज ग्रामपंचायत बघा, ते जे आता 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 3 कोटी निधी साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये जा, ते तुम्हाला विकास निधी पाहायला मिळेल. त्या विश्वास ठेवून आणि साहेबांच्या विश्वास ठेवून आज पोयंजा पंचायत समितीमध्ये तुम्ही जाल तिथे भारतीय जनता पक्ष तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ह्या जोरावर आता तुम्ही बघितलं असाल, मी परवाशीच वसंतदादा काटवले यांची एक बाईट पाहिली, त्यांनी सांगितलं मी 3 वेळा निवडून आलो. आता बघा तुम्ही, किती खोटं बोलायचं आणि किती खरं बोलायचं, खोटा बोलायचं, रेटून बोलायचा, तर असं त्यांचा स्वभाव तुम्हाला सर्वांना माहिती आहे. का माझ्या तोंडून कशाला मी बोलू? अरे ते दोन वेळा निवडून आले, एक वेळा पडले, बरोबर आहे. आणि तिन्ही वेळा मी होतो त्यांच्याबरोबर. अरे त्यांनी मोठा अंतकरण दाखवला पाहिजे होता, बाबा चला आपण आता तीन वेळा इलेक्शन लढलेले आहेत, आता आपण गप्प बसू, चला हे अनंत पाटील उभा राहिलेले आहेत, चला त्यांना द्यावा, नवीन आहेत, नवीन उभारी आहे, द्यावा त्यांना. म्हणजे जनता ही आता सुज्ञ झालेली आहे. किती तुम्ही खोटं बोलाल, किती रेटून खोटं बोलाल, तुम्ही आता किती रेटून खोटं बोला तरी लोकांना पटत नाही, लक्षात घ्या. आणि त्यांनी दुसरं पण सांगितलं, मी ऐकलं, मला ऐकून हसू, तिला निवडून आलो, मी पैसा कधी बघितला नाही, मी विकास कामांचं, मी आता विकास कामं करणार. मग तुम्ही 10 वर्ष काय केलं, 2 वर्ष निवडून आले, मग 2 वर्ष तुम्ही 5 लाखाची निधी कुठल्या गावाला केलेली आहे, निधी आणलेले 5 लाख तुम्ही दाखवा, मी त्या क्षणी माझा प्रचार थांबवीन. मी सांगेन हे विकास कामं करतात, यांनाच निवडून द्या. अहो 2 वेळा निवडून आले आणि त्याच्यामध्ये 2.5 वर्ष ते उपसभापती पद त्यांनी भूषवलेलं आहे. आणि उपसभापती पद जर भूषवला तर तुम्हाला पंचायत समितीमध्ये निधी किती आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मग तुम्ही का नाही विकास कामं इकडे आणली, का नाही विकास कामं, मग त्यांनी विकास कामं दाखवा. अहो निसत ते स्वतः भातान गावचे, त्या भातान गावला त्यांनी कधी मला वाटतं 15-16ला एक 4 लाखाचे ते स्मशानाला शेड बांधलेलं आहे. बघा तुम्ही, म्हणजे ही जर तुमची विकास कामं, अहो निश्चित आता जी आपली पोयंजे पंचायत समितीचे उमेदवार अस्मिता अनंत पाटील या ग्रामपंचायती निवडून आल्या, निवडून आल्या 3 कोटी निधी गावात आणले. म्हणजे ही काम करण्याची पद्धत आमची आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्हाला नेतृत्व कोणाचं आहे, ठाम नेतृत्व, दमदार नेतृत्व आदरणीय महेश शेठ बालदी साहेब यांचं नेतृत्व आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अशी विकास कामं पुष्कळ करणार आणि पुढे विश्वासाने, आणि जो पोयंजे पंचायत समिती मतदार आहे ज्या विश्वासाने आम्हाला निवडून दिला, आपण प्रचंड बहुमताने निवडून येणार याच्यात शंकाच नाही. पण ज्या प्रचंड बहुमतांचा जो विश्वास तुम्ही टाकण्याचा तो विश्वास पुढे आम्ही तडा जाऊन देणार नाही. आणि त्याच ताकदीने, त्याच जोमाने विकास कामं तुम्हाला पोयंजे पंचायत समिती नक्कीच पाहायला मिळतील. आणि नंतर तुम्ही बोला 5 वर्षांनी का हेच अनंत पाटील आणि हेच सौ अस्मिता अनंत पाटील आणि जिल्हा परिषद उमेदवार अनन्या अविनाश गाताडे ह्याच परत पाहिजे. बघा तुम्ही.
भारतीय जनता पार्टीचा.
तर आपल्यासोबत.